नमस्कार, वृंदाज् टँरोकार्ड ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण न्यूमरोलॉजीप्रमाणे मुलांक एक, मुलांक दोन बघितला. आज बघणार आहोत मुलांक तीन. मुलांक तीन म्हणजे ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस आहे अशा व्यक्तींचा मुलांक आहे तीन. ही गुरु ग्रहाच्या अंमलाखाली येणारी हा नंबर नंबर आहे. हे लोक यांचे स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे अतिशय बुद्धिमान असतात, आत्मविश्वासू असतात, स्वाभिमानी असतात, शिस्त त्यांना खूप आवडते आणि त्यांचं बोलणं खूप उत्तम असतं. इतरांशी बोलताना खूप छान बोलतात की समोरच्याला बरं वाटेल, त्या इतरांचं कौतुक मनापासून कौतुक करतात आणि बोलण्यातनं ते लोकांचं लोकांना जिंकून घेतात. अतिशय उत्साही असतात, डोळ्यात एक विशिष्ट चमक असते त्यांच्या आणि कुठलंही काम उत्साहाने करतात आणि बेसिकली निर्णय घेताना कधीच चुकत नाही. अतिशय अचूक निर्णय, विचारपूर्वक निर्णय घेतात, त्यामुळे त्यांची निर्णय क्षमता पण खूप उत्तम असते. तर ही गुरुतत्वाची रास आणि अंक असल्यामुळे यांनी करिअर क्षेत्र निवडताना शिक्षण क्षेत्रात काम केलं किंवा बँकमध्ये किंवा सैन्यामध्ये किंवा जिथं वित्तीय व्यवहार होतात, आर्थिक व्यवहार जिथे होतात अशा ठिकाणी त्या या क्षेत्रामध्ये त्यांना खूप प्रचंड यश मिळू शकतं. जर स्वतःचा व्यवसाय असेल तर या लोकांचा स्वतःचा व्यवसाय खूप चांगला चालतो. लेखन चांगलं असतं, मीडिया सेक्टरमध्ये त्यांनी काम करावं किंवा इव्हेंट मॅनेजमेंटसारख्या गोष्टींमध्ये जर त्यांनी इंटरेस्ट घेतला तर ते खूप छान पद्धतीनं त्याच्यामध्ये यश मिळवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर त्यांना डायबेटीस किंवा बी पीचा त्रास असू शकतो आणि अतिविचार करतात. कुठल्याही गोष्टीचा अतिविचारामुळे त्यांच्या त्यांना पोटाचे त्रास होतात. मानसिक ताण आला की पोटाचे विकार असतात. तर त्यांनी हलका आहार घ्यावा आणि इंडायजेशनचा प्रॉब्लेम त्यांना आहे, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण जास्त ठेवावं, फळं जास्त खावीत आणि पोटाचे विकार टाळले जातील. अशा प्रकारे त्यांनी शुभ रंग वापरताना पिवळा, सोनेरी किंवा केशरी रंग वापरावा. शुभ अंक आहे आमच्या या न्यूमरोलॉजीमध्ये तीन सहा नऊ हे जर कॉम्बिनेशन आलं तर खूप सुंदर असतं. तसं या तुमच्या मुलांक तीनवाल्यांना तीन सहा नऊ हे अंक शुभ अंक आहेत, अतिशय पवित्र आणि शुभ अंक समजले जातात. त्याच्यानंतर शुभ रत्न जे आहे ते पुष्कराज वापरावा त्यांनी. सोन्यामध्ये उजव्या हाताच्या पहिल्या बोटामध्ये पुष्कराज वापरायचा आहे. नंतर त्यांचा शुभ वार आहे गुरुवार आणि गुरुवारी त्यांनी जास्तीत जास्त गुरुसेवा करावी किंवा जर शक्य झालं तर गुरुवारी एखाद्या कोणालाही गरिबाला म्हणा, ब्राह्मणाला म्हणा, कोणालाही तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ दान करायचा. हा एक उत्तम उपाय आहे की तुम्हाला बाकीचे तुमचे शारीरिक व्याधी ज्या असतील त्या सगळ्या दूर होण्यासाठी हरभऱ्याची डाळ मग ती प्रमाण तुम्ही तुमच्या प्रमाणात किती तुम्ही देऊ शकता. हरभऱ्याची डाळ आणि गूळ दर गुरुवारी कोणाला तरी तुम्ही दान करा, म्हणजे तुमचे शारीरिक सगळे त्रास निघून जातील. आणि दत्त उपासना करा. दत्त उपासनेमध्ये ओम द्राम दत्तात्रेय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा रोज. ओम द्राम दत्तात्रय नमः म्हणजे तुमचं आरोग्य उत्तम राहील. नंतर अजून आरोग्य उत्तम राहण्यासाठी रोज रात्री झोपताना दुधामध्ये थोडीशी हळद टाकून दूध प्या, म्हणजे मग तुम्हाला हे पोटाचे विकार राहणार नाहीत, आरोग्याच्या तक्रारी राहणार नाहीत. कारण हे तीन मुलांकवाले अतिशय चांगले, शिस्तप्रिय, अतिशय हुशार, कल्पक असे हे लोक आहेत. त्यामुळे यांचा आणि यांना यांच्या इतरांनाही खूप उपयोग होतो की निर्णय घेताना बाकीचे लोक जे कन्फ्यूज असतात तसे तीन नंबरवाले निर्णय घेताना कधीच चुकत नाहीत आणि इतरांनाही ते निर्णय घेताना मदत करू शकतात. अशा प्रकारे हे मुलांक तीन आपण बघितला. उद्या आपण मुलांक चारकडे बघणार आहोत. तोपर्यंत सगळेजण आनंदी राहा, खुश राहा, समाधानी राहा. परमेश्वर तुम्हाला अनंत आशीर्वाद देवो. वृंदाज टॅरो ज्योतिषकडून आपल्याला अनंत शुभेच्छा. तर भेटूयात उद्या मुलांक चार बरोबर. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.